Ramakrishna Hari. ही बघा, ही युनिक बाही आहे, अलग डिझाईन आहे थोडीशी. आतापर्यंत बऱ्याच जणांनी बनवलेली आहेत, परंतु तरी पण मी तुम्हाला याची सविस्तर व्यवस्थित कशी बनवायची बाही ते दाखवत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम सोपी पद्धत आहे, अतिशय सोपी पद्धत, तुम्ही नक्की वापरून बघा आणि एकदम सुंदरसा ब्लाऊज तयार करा. अशा ह्या डिझाईनमुळे अतिशय सुंदर ब्लाऊज दिसतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही बाही एकदम सोपी आहे, कशी बनवली ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ब्लाऊज पीस कटिंग केलेला आहे बाहीचा. हे बाहीचं माप आहे सर्व. अशा प्रकारे ही बाही अशी आपण उलटी ठेवलेली कटिंग करून घेतली सर्व. आणि हे अस्तरला मी अगोदर कटिंग केलेलं आहे, त्याच्यावर डिझाईन पण मी आधीच काढून घेतलेली आहे. बघा, ही बाही आहे, तर इथे आपण साडेतीन इंचाचा हा गॅप घेतलेला आहे. इथून तर इथपर्यंत हे साडेतीन इंच आहे. असं ह्याचा मध्य काढला, इथे मध्य आला त्याचा, आणि ह्या मध्यापासून एक इंच आतमध्ये, हे बघा असं एक इंच आतमध्ये मी हे असा राऊंड देऊन कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता हे कटिंग झालेलं आहे, तर मी तुम्हाला याच्यावर कसं जॉईन करायचं ते मी दाखवते. ही बाही सरळ ठेवायची आणि हे आतला पुढचा भाग पाठीमागचा भाग हे व्यवस्थित बघून घ्यायचं बाहीचं. आणि त्याचप्रमाणे ही पण बाही त्याच्यावर अशीच ठेवायची. बघा अशी, हे बघा, हे आपल्या आतली साईड आहे, ही पण आतली साईड आहे. अशा प्रकारे ठेवायचा, असा व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं. बाही सरळ ठेवलेली आहे, उलटी बाजू खाली आहे, सरळ बाजू वर आहे आणि या सरळ बाजूवर आपण हा कपडा कटिंग केलेला डिझाईनचा ठेवलेला आहे. तर हे अस्तर आहे. आता बघा, हे साईडने आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची पाव पाव इंचावर, अशी पूर्ण शिलाई मारून घ्या. सुई खाली टेकवायची, नंतरच राऊंड फिरवायचा. आता इथे आपला राऊंड संपलेला आहे. तिथे व्यवस्थित शेप येण्यासाठी पुन्हा एकदा इथपर्यंत शिलाई मारायची थोडीशी पुढे आणि अशी बाही बाजूला काढून घ्यायची, धागा कटिंग करून घ्यायचा. आता हा मधला जो कपडा आहे हा कसा कापायचा ते मी तुम्हाला दाखवते. बघा, असं थोडंसं असं असं पकडायचं आणि हा कट इथे मारायचा आणि नंतर ही पूर्ण बाही आपण अशी आतला जो हा कपडा आहे असा कापून काढायचा.
हे बघा, अशा प्रकारे हा कपडा आपण कापलेला आहे. आता हे जे आपण राऊंड मारलेलं आहे याला आपण असे कट मारायचे. कट व्यवस्थित मारून घ्यायचे. कट जर व्यवस्थित मारले नाही तर फिनिशिंग चांगली येत नाही, त्याच्यासाठी कट महत्त्वाचे आहेत. हे जे कोणे आहेत या कोण्यावर व्यवस्थित कट मारून घ्यायचा आहे. आणि आता बघा हे असं करायचं आणि या होलमधून हे बाहेर काढायचा कपडा असा. हे बघा, अशा प्रकारे आपण आता बाहेर काढलेला आहे. आणि हे बघा, सरळ बाजूवर आता अशी डिझाईन बनलेली आहे. आता याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ते पण व्यवस्थित असं करून घ्यायचं अगोदर फिनिशिंग त्याची, आणि याच्यावर शिलाई मारायची. हे बघा, अशा प्रकारे हा आकार तयार झालेला आहे. आता आपण एक एवढ्या लांबीचा कपडा घेतला आहे बघा, मी सहा इंच लांब आहे आणि रुंद पाच इंच आहे. तर याला आपण हा सरळ कपडा आहे असा उलटा करून इकडे शिलाई मारायची आहे. आणि आता हा कपडा असा आपण असा हा सरळ करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपला हा कपडा तयार झालेला आहे असा. आता ह्याचा मध्य काढायचा असा. हे बघा, हा मध्य झाला आणि ह्याच्यावर आपल्याला आता असं चून बनवून इथं शिलाई मारायची. हे बघा, अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे फूल. आता आपण हे याच्यामध्ये लावायचं आहे. हे बघा, बरोबर मध्यावर घ्यायचा आहे हा. ह्याला बटरफ्लाय पण म्हणू शकता तुम्ही. आणि साईडने आपण आता शिलाई मारूयात. या साईडने पण शिलाई तशीच मारून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपण आता ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता याच्या साईडला आपल्याला लेस लावायची आहे. बघा, अशी लेस लावायची साईडने आपल्याला. लेस लावल्यावर लुक छान दिसतो अजून. एकदम सोपी आणि झटपट बनणारी ही बाही डिझाईन आहे. इकडे कोण्यावर कोपऱ्यावर आल्यावर बरोबर इथे आपण अशी फोल्ड करायची ही लेस. ह्या ज्या डिझाईन मी बनवते ह्या तर नवीन शिकण्यासाठी खूपच उपयुक्त आहेत. त्यांनी नक्की माझे व्हिडिओ बघावेत आणि नक्की ट्राय करावा. एकदम सोपी आणि पटपट झटपट बनणारी बाही डिझाईन आहे. हे बघा, हे असं आपण केलेलं आहे, इथे असं हे मुडपायचं आहे.
हे बघा, अशी ही अतिशय सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. याच्यामध्ये आपण बटन पण लावायचं आहे, ते मी नंतर लावणार आहे, पण तुम्हाला ठेवून दाखवते मी. हे बघा, अशा प्रकारे आपली bhai design मस्त बनलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.